जय महाराष्ट्र मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये LPG gas ग्राहकांसाठी एक दिलासादायक बातमी देणार आहोत. याबद्दलची आपण संपूर्ण व सविस्तरपणे माहिती जाणून घेऊया. तर चला व्हिडिओ सुरू करू. OMCs अर्थात ऑइल मार्केटिंग कंपन्या प्रत्येक महिन्याच्या 1 तारखेला म्हणजेच महिन्याच्या सुरुवातीलाच LPG gas सिलेंडरच्या नवीन किमती जाहीर करतात. मात्र यंदा सरकारी तेल कंपन्यांकडून 22 डिसेंबर 2023 रोजी LPG gas ग्राहकांना एक मोठा दिलासा देण्यात आलेला आहे. म्हणजेच 22 डिसेंबर 2023 रोजी LPG gas सिलेंडरच्या किमतीत बदल करण्यात आलेला आहे. सरकारी तेल कंपन्यांनी या वाढत्या महागाईत गॅस ग्राहकांना एक दिलासा दिला आहे, कारण की यंदा LPG gas सिलेंडरच्या किमतीत कपात करण्यात आलेली आहे. ही कपात सरकारी तेल कंपन्यांनी व्यावसायिक LPG gas सिलेंडरमध्ये केली आहे. 22 डिसेंबर रोजी सरकारी तेल कंपन्यांनी कमर्शियल म्हणजेच 19 किलोच्या LPG gas सिलेंडरच्या किमतीत 39 रुपये 50 पैशांची कपात केली आहे. म्हणजेच 19 किलोचा LPG gas cylinder 39 रुपये 50 पैशांनी स्वस्त झाला आहे. या कपातीनंतर आपल्या महाराष्ट्रात मुंबईमध्ये 22 डिसेंबर पासून 19 किलोचा व्यावसायिक LPG gas cylinder 1710 रुपयांना मिळत आहे. मात्र महत्त्वाची गोष्ट म्हणजे यावेळी सरकारी तेल कंपन्यांनी घरगुती 14.2 किलोच्या LPG gas सिलेंडरच्या किमतीत कोणत्याही प्रकारचा बदल केलेला नाही. म्हणजेच घरगुती LPG gas सिलेंडरच्या किमती पूर्वीप्रमाणेच ठेवण्यात आल्या आहेत. आता LPG gas ग्राहकांसाठी दुसरी महत्त्वाची व दिलासादायक बातमी म्हणजे 75 लाख महिलांना मोफत म्हणजेच फ्रीमध्ये नवीन गॅस कनेक्शन देण्यात येणार असल्याचे केंद्र सरकारने जाहीर केले आहे. या निर्णयामुळे सर्वसामान्य जनतेला मोठा दिलासा मिळणार आहे. याबरोबरच PMUY म्हणजेच प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेच्या ग्राहकांना एका सिलेंडरवर 300 रुपये सबसिडी मिळत आहे. त्यामुळे ग्राहकांना घरगुती LPG gas cylinder आता फक्त 603 रुपयांना मिळणार आहे. यापूर्वी PMUY योजनेतील ग्राहकांना फक्त 200 रुपये सबसिडी दिली जात होती. मात्र मागे झालेल्या निर्णयामध्ये यात 100 रुपयांची वाढ करण्यात आलेली आहे. म्हणजेच PMUY योजनेतील लाभार्थ्यांना आता 300 रुपये सबसिडी मिळत आहे. यामुळे घरगुती LPG gas cylinder PMUY योजनेतील लाभार्थ्यांना 603 रुपयांना मिळत आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.